रोहित शर्मा, विराट कोहली आणि Rahul Dravid, mission accomplished. India T twenty world champions once again after seventeen years, two thousand seven to two thousand twenty four. काय घडलं, कसं घडलं, आपण थोडक्यात आढावा घ्यायचा प्रयत्न करू. Mission accomplished and emotions unlimited. South Africa एकशे सत्याहत्तर धावांचा पाठलाग करताना पंधरा ओव्हर अखेर चार बाद एकशे सत्तेचाळीस, केवळ तीस चेंडू तीस धावा होत्या. क्लासन अतिशय तुफानी फलंदाजी करत होता. बावीस बॉलमध्ये एकोणपन्नासवर नाबाद होता. पाच षटकार तब्बल आणि दोन चौकारांसह मिलर त्याला साथ देत होता उत्कृष्ट. केवळ सात चेंडूत चौदा धावा आणि एक चौकार आणि एक षटकारांसह. तर दोघेही अतिशय खलन खंदे फलंदाज. पूर्णपणे साऊथ आफ्रिकेच्या बाजूने सामना होता. तीस चेंडू तीस धावा आणि सहा विकेट हातात. पण त्याच्यानंतर काय घडलं ते अतिशय अफलातून. त्याचं क्रेडिट अर्थातच रोहित शर्मा, राहुल द्रविडबरोबर बूम बूम बुमराह, हार्दिक पंड्या, सूर्यकुमारचा अफलातून कॅच आणि अर्शदीप या चौघांना द्यावं लागेल. तर आत्ता सांगितल्याप्रमाणे पंधराव्या षटकात अक्षरला तुफान बडवत चोवीस धावा वसूल केला साऊथ आफ्रिकेने. तीस चेंडू तीस धावा हवा होत्या. सोळाव्या षटकात बुमरानी फक्त चार धावा दिल्या. सव्वीस पाहिजे होत्या नंतर चोवीस चेंडूमध्ये. आणि नंतर काही घडलं तर अतिशय वर्षानुवर्षे इतिहासाचा भाग घडून राहणार आहे आणि पिढ्यानपिढ्या सांगितलं जाणार आहे अतिशय उत्सुकतेने. नंतर एक दंतकथेचा भाग होणार आहे ते. सतराव्या षटकाच्या पहिल्याच चेंडूवर हार्दिकनी क्लासनला थोडा outside the off stump ball टाकत वाईड रेषेच्या जवळ पंत करवी झेलबाद केलं. क्लासन सगळ्यात मोठा अडथळा भारताचा, बावन्न रन काढून आऊट झाला सत्तावीस चेंडूत, तब्बल पाच षटकार आत्ता सांगितल्याप्रमाणे आणि दोन चौकारांसह. हार्दिकनी त्या षटकात फक्त चार धावा दिल्या आणि क्लासनची महत्त्वपूर्ण विकेट घेतली. त्याच्यानंतर अठराव्या षटकात परत बुम बुम बुमरा आला. यान्सनला चौथ्या बॉलवर बोल्ड केलं त्यांनी. दुसऱ्या बाजूला मिलर होता, पण सहा बाद एकशे छप्पन्न. बुमरानी फक्त दोन धावा दिल्या आणि एक विकेट घेतली. त्याच्यामुळे शेवटच्या दोन षटकात वीस धावा होत्या बारा चेंडूत. परत आला एकोणीसाव्या षटकात अर्शदीप, त्यांनी फक्त चार धावा दिल्या, तीन डॉट बॉल टाकले, तीन निर्धाव चेंडू टाकले. मिलर एकवीस धावांवर खेळत होता आणि महाराज त्याला दोन धावा करून साथ देत होता. पण शेवटच्या षटकात त्याच्यामुळे बुमराच्या अठराव्या आणि अर्शदीपच्या एकोणीसाव्या षटकामुळे केवळ दोन आणि चार अशा सहा धावा दिल्यामुळे साऊथ आफ्रिकेला परत शेवटच्या षटकात सहा चेंडूच सोळा धावा पाहिजे होत्या. परत आला हार्दिक पांड्या, अतिशय इमोशनल होता. पहिलाच बॉल थोडा वाईड फुल टॉस टाकला त्यांनी outside the off stump.
आणि हेनरी मिलरनी अतिशय जोरदार लॉंग ऑफवर षटकार मारायचा प्रयत्न केला प्रयत्न केला असं म्हणावं लागेल, कारण जे काही घडलं ते अतिशय अफलातून होतं, अविश्वसनीय होतं. सूर्यकुमार यादवनी जगल करत दोनदा बाउंड्री लाईनपाशी अतिशय डोकं शांत ठेवत हेनरी मिलरचा मिलरचा कॅच घेतला आणि मिलरचा विश्वास बसेना, सगळं स्टेडियम स्तब्ध झालं. सूर्यकुमार यादवनी शेवटच्या क्षणी हा अतिशय अफलातून कॅच घेतला, ज्याची तुलना कर करता येईल तर फक्त विवियन रिचर्ड्सचा कॅच घेतला होता नाईन्टीन एटी थ्रीला वीस यार्ड मागे पळत कपिल देवनी, त्याच्याशीच तुलना करता येईल. त्याच्यामुळे सगळ्यात मोठा अडथळा हार्दिकने दूर केला. लासन क्लासन पाठोपाठ सतरा बॉलमध्ये एकवीस रन मारून एक चौकार आणि एक षटकारांसह मिलर परत गेला आणि तिथेच जवळजवळ भारतीय विजयावर शिक्कामोर्तब झालं म्हणावं लागेल. साऊथ आफ्रिकेच्या आशा संपल्या असं म्हणावं लागेल. मग पाच चेंडूत उरलेल्या सोळा धावा होत्या. नंतर रबाडानी एक चौकार वसूल केला त्याच्या पुढच्याच बॉलवर, स्लिपमधनं थर्डमॅनमधनं एज होऊन का होईना. तिसऱ्या बॉलला एक बाय मिळाली. तीन बॉलमध्ये अकरा रन पाहिजे होते. चौथ्या बॉलला परत एक बाय काढली केशव महाराजबरोबर रबाडानी. पाचवा बॉल हार्दिक पंड्याचा वाईड पडला, त्याच्यामुळे दोन बॉल दहा रन असं समीकरण होतं, ते दोन बॉल नऊ रन झालं. पण नंतर मात्र त्याच्या पुढचा परत पाचवाच ठरलेला जो चेंडू, त्या चेंडूवर स्कायनीच परत कॅच घेतला रबाडाचा, रबाडा आऊट झाला आणि तिथे मात्र साऊथ आफ्रिकेचं आव्हान पूर्णपणे संपलं. एक बॉल नऊ रन, एक रन काढली शेवटच्या चेंडूवर साऊथ आफ्रिकेने आणि सात धावा त्यांना विजयासाठी कमी पडल्या आणि भारताने हा ऐतिहासिक विजय परत एकदा नोंदवला. सतरा वर्षानंतर तब्बल आत्ताच सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सतरा वर्षानंतर पहिला वर्ल्ड कप जिंकला होता महेंद्र सिंग धोनीच्या नेतृत्वाखाली दोन हजार सातला. त्याच्यानंतर सतरा वर्षांनी भारताने टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकला. गेल्या अकरा वर्ष I C सीतले विजेतेपद हुलकावणी देत होतं दोन हजार तेराच्या चॅम्पियन्स ट्रॉफीनंतर. त्याच्यानंतर हे परत यश खेचून का आणलं आहे. रोहित शर्मा, विराट कोहली आणि राहुल द्रविड या दिग्गजांनी जोरदार कामगिरी करत दक्षिण आफ्रिकेची सुरुवात काही तितकीशी चांगली झाली नव्हती. एकशे सत्याहत्तर धावांचा पाठलाग करताना पहिल्या डावातच पहिलं अक्षरनी अतिशय सुरेख अक्षरदीपने अतिशय सुरेख टाकलं षटक. दुसऱ्या दुसऱ्या षटकात बुमरानी <clears throat> एक पहिला बळी टिपला त्यांचा, हेनरिकला बोल्ड बोल्ड काढला आणि एक बाद सात अशी अवस्था केली. तिसऱ्या षट षटकात अर्शदीपनी परत मार्करमला बोल्ड मार्करमला बाद करत दोन बाद बारा अशी अवस्था केली. नंतर मात्र स्टब्सनी अतिशय सुरेख फलंदाजी करत एकतीस धावा जमवल्या एकवीस चेंडूत एकतीस. पण थोडंसं जास्तच अर्षद अक्षर पटेलला जास्तच फटकवण्याच्या नादात, अगदी ऑफला येऊन चेंडू फटकवण्याच्या नादात अक्षरनी त्रिफळाचित केलं त्याला. तीन बाद सत्तर, थोडासा परत बॅलन्स भारताकडे झुकला नवव्या षटकात. नंतर मात्र परत क्विंटन डिकॉक अतिशय चांगला खेळत होता. एक डीप फाईन लेगला त्यांनी चौकार वसूल केला, पण त्याच जागेवर परत क्षेत्ररक्षक ठेवला, फिल्डर ठेवला अक्षरदीपनी आणि त्याच जागेवर क्विंटन डिकॉकनी आरामात कुलदीप यादवच्या हातात कॅच दिला आणि तेराव्या षटकात तिथे मात्र सहा बाद एकशे चार नंतर भारताकडे थोडासा सामना झुकला असं वाटायला लागलं. पहिल्या सहा षटकात सातच्या सरासरीने धावा चोपल्या स्टब्समुळे. पुढच्या चार षटकात नऊ पॉईंट पंच्याहत्तरच्या सरासरीने धावा चोपल्या क्विंटन डिकॉकमुळे. पण त्याच्यानंतर मात्र तेरा ते सतरा सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे साऊथ आफ्रिकेने अतिशय जोरदार फलंदाजी केली. क्लासन आला आणि त्यांनी सामना संपवायच्या मागे लागला धडाधड. सत्तावीस बॉलमध्ये बावन्न धावा गेल्या सुरुवातीस सांगितल्याप्रमाणे. त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलदीप यादवचा अजिबात प्रभाव पडला नाही. कुलदीप यादव आणि अक्षर पटेलवर अतिशय जोरदार तुटून पडला. चौदाव्या षटकात कुलदीप यादवला तब्बल चौदा धावा चोपल्या त्यांनी. पंधराव्या षटकात सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अक्षर पटेलला चोवीस धावा चोपल्या. अशा रीतीने कुलदीप यादवला अतिशय महागडा ठरला या सामन्यात. तब्बल चार षटकात पंचेचाळीस धावा धावा लागल्या. अक्षर पटेलला सुद्धा एकोणपन्नास धावा चोपल्या साऊथ आफ्रिकेने. एक बळी मिळाला त्याला स्टब्सचा, त्याच्यामुळे थोडी मॅच भारताकडे झुकली. पण त्याच्यानंतर सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे पंधराव्या षटकात अक्षरला चोवीस धावा चोपल्यानंतर सोळाव्या षटकात बुमराह आणि फक्त चार धावा दिल्या. सतराव्या षटकात हार्दिकनी क्लासनला दूर करून फक्त चार धावा दिल्या. अठराव्या षटकात परत बुम बुम बुमराहनी यान्सनला त्रिफळाचित करत दोन धावा आणि एक विकेट. एकोणीसाव्या षटकात अर्शदीपनी परत फक्त चार धावा दिल्या आणि शेवटच्या षटकात त्याच्यामुळे हार्दिकला थोडंसं कुशन मिळालं. सोळा धावा हवा होत्या. मिलरला पहिल्या चेंडूवर बाद करत सूर्याने अफलातून झेल करत हार्दिकनी जवळजवळ सामना भारताकडनं आणून हा विजय आपण मिळवलेला आहे. अतिशय इमोशन्सचा महापूर सगळीकडे सुरू झाला लगेच. हार्दिक पंड्याला शेवटचे दोन बॉल टाकताना सुद्धा रडू फुटत होतं, टाकता येत नव्हत्या. पण त्याच्या आधी आपल्याला भारतीय फलंदाजीबद्दल थोडं बोलावं लागेल. भारताने अतिशय झोकात सुरुवात केली होती नाणेफेक जिंकून. पहिल्या षटकात विराटच्या तीन चौकारांमुळे पंधरा धावा चोपल्या होत्या. दुसऱ्या षटकात केशव महाराजला दोन चौकार मारल्यानंतर रोहित शर्मा बाद झाला नऊ धावांवरच, दोन बाद तेवीस. त्याच्यानंतर दोन चेंडूवर पंताला बाद केलं केशव महाराजनी, जोरदार धक्के दिले, तीन बाद चौतीस. पण त्याच्यानंतर अक्षर पटेलनी बढती सार्थ ठरवली, जोरदार सत्तेचाळीस धावा केल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विराट कोहलीबरोबर केवळ चोपन्न धावात बहात्तर धावांची भागीदारी करून तीन बाद चौतीसवरनं चार बाद एकशे सहापर्यंत धावसंख्या आणली. अक्षर पटेल थोडासा धांदरटपणामुळे आऊट झाला. नॉन स्ट्रायकरला क्विंटन डिकॉकनी त्याला रनआउट केलं, पण त्यांनी चांगलीच कामगिरी केली होती. आपली कामगिरी जवळपास पूर्ण केल्यासारखी बढती सार्थ ठरवत, प्रमोशन सार्थ ठरवत एकतीस बॉलमध्ये फट फक्त सत्तेचाळीस धावा फटकावल्या होत्या. फक्त एक चौकार आणि चार षटकार होते जोरदार केशव महाराज शमसीला आणि अगदी फास्ट बॉलरला सुद्धा. त्याच्यानंतर विराटनी जोडी जमवली दुबेशी, तेहतीस चेंडूत सत्तावन्न धावा फटकवल्या जोडी जवळ जोडीनी जोडीनी मिळून आणि भारताला एका चांगल्या धावसंख्येजवळ नेलं, आव्हानात्मक धावसंख्येजवळ नेलं. नाहीतर तीन बाद चौतीस नंतर जेव्हा स्काय आऊट झाला होता रबाडाला पाचव्या षटकात, तेव्हा अतिशय दीडशे तरी भारत करू शकतो की नाही अशी अवस्था होती. पण एकोणीसाव्या षटकात विराट कोहली बाद झाला. विराट कोहलीनी अतिशय तुफान बारी खेळली असं म्हणावं लागेल. पहिले तीन चौकार त्यांनी दोन षटकातच वसूल केले होते, पण नंतर मात्र सदोतीस चेंडू जवळजवळ त्याच्या नेहमीच्या शैलीने एकही चौकार न मारता पन्नास धावा झाल्यावर मात्र परत तुटून पडत त्यांनी षटकार आणि चौकार सुरू केले. विराट कोहलीनी सगळ्यांनीच म्हटल्याप्रमाणे फॉर्म आपला फायनलसाठी राखून ठेवला होता. विराट कोहली शहात्तर धावांवर बाद झाला एकोणीसाव्या षटकात, एकोणसाठ चेंडूत तीन चौकार आणि एक षटकारांसह. आणि त्याच्यामुळेच रबाडाला आपण अठराव्या षटकात सोळा धावा मारल्या. नंतर जॅन्सनलाही एकोणीसाव्या षटकात सतरा धावा मारल्यावर विराट बाद झाला. नोकियालाही शेवटच्या षटकात जडेजा आणि हार्दिकने मिळून नऊ धावा वसूल केल्या. जडेजा बाद झाला, शिवम दुबेही बाद झाला, पण आपण नऊ धावा बाद वसूल केल्यामुळे एकशे शहात्तर अशी धावसंख्या उभारली आणि एकशे सत्तरच्या पुढे एकशे पासष्ट सत्तरच्या पुढे ही धावसंख्या अतिशय ठणठणीत खेळपट्टी असूनसुद्धा नक्कीच आव्हानात्मक ठरणार होती. आणि सुरुवातीला साऊथ आफ्रिकेने अतिशय ती छोटी वाटायला लागली होती धावसंख्या, जेव्हा स्टब्सनी एकतीस धावा केल्या एकवीस चेंडूत, क्विंटन डिकॉकनी सुद्धा जोरदार हल्ला केला आणि एकोणचाळीस धावा केल्या. नंतर क्लासननी मात्र अफलातून फलंदाजी केली. आपण कालही पूर्वावलोकन करताना सामन्याचं हेच म्हणालो होतो की हेनरिक क्लासन आणि डेव्हिड मिलरला बाद करणं सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे आणि तसंच झालं. हार्दिक पंड्यानी गेले बरेच दिवस तो वेगवेगळ्या कारणांमुळे रोषास पात्र होता, पण शेवटच्या तीनपैकी चारपैकी दोन षटकं हार्दिक पंड्यानीच टाकली. सतराव्या षटकात <clears throat> केवळ चार धावा देऊन क्लासनला बाद केलं आणि नंतर सुरुवातीलाच स्कायच्या अफलातून कॅचमुळे सांगितल्यामुळे सांगितल्यानुसार शेवटच्या षटकात मिलरला बाद करून, डेव्हिड मिलरला बाद करून उरलं सुरलं आव्हान संपवलं. तर विराटला अर्थातच मॅन ऑफ the match मिळालं, प्लेअर ऑफ the tournament. त्यांनी बोलता बोलता लगेच प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचं बक्षीस घेता घेताच रिटायरमेंट डिक्लेअर केली. हा माझा टी ट्वेंटीमधला शेवटचा सामना असेल असं सांगितलं भारताकडून खेळताना. रोहितने मात्र काही बोलला नव्हता. रोहितने सांगितलं किती तीन चार वर्ष भारताने कष्ट करून किती प्लॅनिंग केलं आणि किती सगळ्यांनी कष्ट करून या टीमनी किती मेहनत करून प्लॅनिंग करून अतिशय सुरेख पद्धतीने हा वर्ल्ड कप मिळवला, चॅम्पियनशिप जिंकली आणि टीमच्या प्रत्येकाचंच काही ना काही योगदान होतं. विराट कोहली, राहुल द्रविडचं तर होतंच होतं. त्यानंतर जेव्हा बक्षीस समारंभात राहुल द्रविडच्या हातात जेव्हा कप दिला तेव्हा राहुल द्रविडला पहिल्यांदाच एवढं कोणी आक्रमकरित्या सेलिब्रेट करताना बघितलेलं असेल. विराट आणि सगळे सेलिब्रेट करतच होते, पण नव नंतर जवळजवळ सगळ्यांचाच अश्रूंचा बांध फुटला आणि जवळजवळ सगळेच प्लेअर ग्राउंडवर बसून रडायच्या बेतात होते. रोहित शर्माला आणि विराटला आणि हार्दिक पंड्याला अश्रू आवरले नाहीत, कारण सहा महिन्यापूर्वी, सहा सात महिन्यापूर्वीच आपण फायनलमध्ये हरलो होतो ऑस्ट्रेलियाकडनं. अगदी हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुमराला पंधरा सामन्यातील आठ विकेट, केवळ चार पॉईंट सतराच्या सरासरीनी, चार पॉईंट सतरा या इकॉनॉमिकनी इकॉनॉमीनी गोलंदाजी केल्यामुळे प्लेअर ऑफ the tournament मिळालं त्याला. सामना वीर विराट, मालिका वीर बुमरा. प्रत्येक नवव्या बॉलला त्यांनी विकेट काढलेली आहे. आठ पॉईंट सव्वीस या ॲव्हरेजनी केवळ प्रत्येक नऊ रन नंतर नवव्या बॉलनंतर विकेट काढलेली होती बुमरानी. तर बुमराला खेळणं अतिशय अवघड गेलं पूर्ण स्पर्धेत. कुलदीप यादवला आणि अक्षर पटेलला निदान फायनलमध्ये तरी साऊथ आफ्रिकेचा संघ खेळू शकला, पण हा असा अफलातून विजय मिळवला. आणि त्यानंतर मात्र पत्रकार परिषद बोलता बोलता विराटच्या सेवानिवृत्तीविषयी, रिटायरमेंटबद्दल काय वाटतंय असं सहज जेव्हा पत्रकारांनी रोहितला विचारलं तेव्हा रोहितने बोलता बोलता सांगून टाकलं, माझा या शेवटचा सामना होता. तर असा अफलातून शेवट झालेला आहे. विराट कोहली, रोहित शर्मा यांच्या टी ट्वेंटीच्या कारकिर्दीचा, टी ट्वेंटी इंटरनॅशनलच्या कारकिर्दीचा भारताकडनं खेळताना सर्वोच्च स्थानावर असतानाच दोघांनी निवृत्ती जाहीर केलेली आहे. त्याच्याबरोबरच सगळ्या टीमनी, संपूर्ण टीमनी राहुल द्रविडला जे दोन हजार अकराला तो टीमचा भाग नव्हता, त्याच्यामुळे दोन हजार तीनला आपण फायनलला गेलो होतो, पण राहुल द्रविडला मात्र वर्ल्ड कपवर हात ठेवता आला नव्हता, वर्ल्ड कप हातात घेता आला नव्हता. तो टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप मिळवून दिला आणि राहुल द्रविडलाही प्रशिक्षक म्हणून अतिशय सुरेख निरोप दिला. गेले दोन अडीच तीन वर्ष राहुल द्रविडनी जे कष्ट केले त्याचं त्याचंसुद्धा चीज झालं. अशा रीतीने अतिशय अफलातून पराभवाच्या खाईतून विजयाचा घास आपण ओढून घेतला. जवळजवळ तोंडात गेलेला साऊथ आफ्रिकेच्या सिंहाच्या जबड्यातला हा घास आपण काढून घेतला आणि असा हा सात धावांनी अंतिमतः जोरदार विजय मिळवला. टी ट्वेंटीचा दुसऱ्यांदा वर्ल्ड कप जिंकला दोन हजार सात दोन हजार चोवीस. त्याच्या आधी सगळ्यांनाच माहिती आहे, एकोणीसशे त्र्याऐंशी साली पन्नास ओव्हरचा आपण वर्ल्ड कप जिंकलेला आहे, त्याच्यानंतर दोन हजार अकरा साली जिंकलेला आहे. अशा रीतीने हा वर्ल्ड कप, चौथा वर्ल्ड कप भारतात आलेला आहे. तर आपण जोरदार सगळ्यांचं अभिनंदन करूया, सगळ्यांना निवृत्त खेळाडूंना शुभेच्छा देऊया आणि अर्थातच हा विजय जोरदार सेलिब्रेट करूया. तुम्ही सर्वांनीच हा व्हिडिओ एवढा वेळ काढून बघितलात त्याबद्दल मी Vivek Ketkar आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.